विधानसभेचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवारांनी भाजपवर गंभीर आरोप केलेत. भाजपनं मार्चपासून राज्यातील 95% हेलिकॉप्टर्स बुक केली आहेत. विरोधकांना प्रचारच करू न देण्याची भाजपची ही रणनीती असल्याचं वडेट्टीवारांनी म्हटलंय. तर मनोज जरांगे पाटलांचा पुढे हार्दिक पटेल झालेला दिसेल असा टोलाही त्यांनी लगावला.
भारतीय जनता पक्ष पैशाचा पूरच एवढा आहे की आता त्यांनी 90 नाही 95% हेलिकॉप्टर राज्यातील प्रचारासाठी बुक केले. ती मार्चपासून तर मेपर्यंत, म्हणजे विरोधकांना प्रचारासाठी हेलिकॉप्टर मिळूच नाही अशा प्रकारची व्यवस्था भारतीय जनता पक्षाने केलेली आहे. नाही, पुढे काय होईल तर जरांगे पाटील म्हणजे ते आपले गुजरातचे जे पटेल होते ना, काय नाव त्यांचं, एक फार 5-5 लाखांची सभा घ्यायचे, मला वाटतं की त्यांचं नाव आता ते भाजपमध्ये गेले, हार्दिक पटेल. तर पुढचा जरांगे पाटलाचा हार्दिक पटेल झालेला दिसेल.